नमस्कार, मी अर्चना कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम टेस्टी आणि हेल्दी दालचा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. या दालच्यामध्ये विशेष गोष्ट अशी म्हणजे मी यामध्ये बीट टाकलेले आहे, त्यामुळे खूप हेल्दी आणि टेस्टी झाला आहे. दालचा बनवण्यासाठी एक वाटी तूर डाळ, एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मूग डाळ घेतली आहे. ही डाळ सर्व धुवून घेतली आहे. डाळीमध्ये आता दोन ग्लास पाणी ओतून घेते. आता त्यामध्ये अर्धा कांदा, अर्धे टोमॅटो, अर्धा चमचा हळद व एक चमचा मीठ घालून घेते. आणि कुकरचे झाकण लावून गॅसवर ठेवून देते. कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्या, म्हणजे डाळ आपली छान शिजेल. हरभरा डाळ असल्यामुळे चार ते पाच शिट्ट्या करून घ्या, हरभरा डाळ लवकर शिजणार नाही त्यामुळे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण दालच्याच्या फोडणीची तयारी करूया. अर्धा कापलेला कांदा, अर्धे कापलेले टोमॅटो, लसूण, अद्रक, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, एक बटाटा, थोडीशी कोथिंबीर व खडे मसाले घेतले आहेत. आता पावडर मसाले बघूयात. इथे मी हिंग, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी व धनिया पावडर घेतले आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल ओतून घेऊया. थोडीशी चव येण्यासाठी कसुरी मेथी घेतली आहे. कढई गरम होत आलेली आहे, तर आता त्यामध्ये दोन चमचे तेल ओतून घेते. तेल गरम होत आलेले आहे, त्यामध्ये एक चमचा घेतलेली मोहरी टाकून घेते, एक चमचा जिरे व सर्व खडे मसाले व तमालपत्र टाकून घेते. हे मसाले आता लाल होत आलेले आहेत, तर आपला अर्धा कापलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा थोडासा शिजत आलेला आहे, तर कढीपत्ता टाकून घ्या व वाटलेला लसूण टाकून घेते. सर्व मसाला लाल होत आला की त्यामध्ये मी टोमॅटो टाकून घेते. आता कांदा लाल होत आलेला आहे, तर टोमॅटो टाकते.
मसाला शिजला आहे. आता त्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा हळद, परत धनिया पावडर, बटाटे व बीट टाकून घेते. हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाल्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. आता मी अर्धा चमचा हिंग टाकून घेते. अर्धा चमचा मीठ टाकून घेते. मीठ हे थोडंसंच टाका, कारण आपण डाळ शिजवताना त्यामध्ये टाकलेले आहे, त्यामुळे मीठ कमी टाका. आता आपण कसुरी मेथी टाकून घेऊ आणि हे सर्व मिक्स करून त्यावर झाकण झाकून देते व अर्धा ग्लास पाणी टाकून देते. पाणी गरम झाले की त्यामध्ये ओतून घ्या. ह्या भाज्या शिजतील याप्रमाणे पाणी टाकून घ्या. आता ही भाजी चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे बटाटे व बीट असे मऊ झाले पाहिजे याप्रमाणे. ही भाजी शिजत आहे तोपर्यंत आपण डाळीची शिट्टी काढून घेऊया. डाळ छान शिजलेली आहे. आता थोडीशी त्यामध्ये पळी अशी फिरवून घेऊया, म्हणजे डाळ अशी मिक्स होईल. आता आपली भाजी शिजली का ते बघूया. भाजी अजून आपली थोडीशी शिजायची राहिली आहे, तर थोडंसं झाकण झाकून देऊन ठेवू शिजण्यासाठी. भाजी आता शिजलेली आहे. मसाल्यातील सर्व पाणी आता आटून गेलं आहे. तर आता हा मसाला तयार आहे तडका मारण्यासाठी. तर आता आपण शिजवून घेतलेली डाळ ओतून घ्यायची त्यामध्ये व कुकरमध्ये एक ग्लास पाणी ओतून कुकर धुवून घ्यायचं आणि ते एक ग्लासभर पाणी डाळीमध्ये ओतून घ्यायचं. डाळ चांगली मिक्स करून घ्या.
कुकरला चिटकलेली डाळ काढण्यासाठी मी एक ग्लास पाणी ओतले आहे आणि मला डाळ पण एक ग्लास वाढवायची आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढी डाळ करायची आहे तेवढी करू शकता. एक एक ग्लास पाणी गरम झाले आहे, ते मी डाळीमध्ये टाकले आहे. थंड पाणी बिलकुल टाकू नका. आता आपला दालचा मस्त तयार होत आलेला आहे. आता याला मंद आचेवर थोडंसं शिजू द्या. मस्त दालचा तयार आहे. त्यावर थोडीशी छान कोथिंबीर टाकून घ्या. बघा किती छान झाला आहे. दिसायला पण एवढा मस्त दिसतोय, खायला पण खूप छान चव लागते. एकदा तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Video आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा.